अंबरनाथमध्ये एका अल्पवयीन मुलाला सोसायटीतील रहिवाशाने लिफ्टमध्ये मारहाण केल्याची घटना घडली. या मुलाला 5 कानशिलात लगावत या विकृताने हाताचा चावाही घेतला. ही संतापजनक घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी विकृत रहिवासी कैलाश तनवानी याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबरनाथ पूर्वेच्या पालेगाव परिसरातील पटेल जीएम सोसायटीत 4 जुलै रोजी ही घटना घडली. या सोसायटीत राहणारा एक अल्पवयीन मुलगा सायंकाळी क्लासला जात असताना लिफ्टमध्ये कैलास तनवानी आला आणि त्याने "तू मोहित का दोस्त है ना?" अशी विचारणा करत थेट या मुलाला मारहाण करण्यास सुरुवात केली. या लहानग्याच्या तब्बल 5 कानशिलात लगावत त्याने प्रतिकार करण्यासाठी हात मध्ये आणला असता या विकृताने त्याच्या हाताचा चावा घेतला. हा सगळा प्रकार लिफ्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. दरम्यान ही मारहाण करताना कैलासच्या हातात चावी आणि मोबाईल असल्यानं या लहानग्याला अंतर्गत दुखापत झाली असून त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून याबाबतचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली.